Shri Swami Samarth, Jai Shankar. आज शंकर महाराजांच्या उपासनेविषयी किंवा त्यांच्या कुठल्या सेवे त्यांच्या कुठल्या सेवा करता येईल त्याविषयी संध्याताईंच्या विनंतीवरून आणि अर्थातच याला शंकर महाराजांची आज्ञा आहे किंवा इच्छा आहे यामुळे हा व्हिडिओ करत आहे. शंकर महाराजांची आवडती सेवा म्हणजेच शंकर गीता ही स्वतः शंकर महाराजांनी तयार करून घेतलेली आहे. शंकर महाराजांनी स्वतः शंकर गीता तयार करण्याचे आदेश दिलेले आहेत. अशी ही शंकर गीता अतिशय सुंदर आणि अतिशय साध्या शब्दात मांडणी केलेली आहे. मोजून एकशे नऊ ओव्या ह्या प्रत्येक अध्यायामध्ये आहेत. अशी ही साधी सोपी शंकरगीतेचे पारायण शंकर भक्तांनी आवर्जून एकदा तरी नक्की करावं. आणि शंकरगीतेचं जे कोणी पहिल्यांदा पारायण करत असेल त्यांनी ते इतरांसाठी करावं. बघा की खूप सुंदर अनुभव येतो. महाराज प्रत्येक अध्यायासोबत एक अनुभव देतात आणि तो नक्कीच अनुभव घेऊन बघा. इतकी सुंदर ही शंकरगीता आहे आणि शंकर महाराजांचा आशीर्वाद खरंच मिळतो. तसेच शंकर महाराजांचा तारक मंत्र तोही खूप सोपा आणि साधा आहे. अकरा वेळा जरी तो म्हटला तरी शंकर महाराजांचा आशीर्वाद आपल्यासोबत राहतोच. तो तारक मंत्र म्हणजे ओम नमो सद्गुरु श्री शंकर महाराजाय महाविपत्ती निवारणाय भक्तजन मनकामना कल्पद्रुमाय दुष्टजन मनोरथ स्तंभनाय श्री स्वामी समर्थ प्रियावल्लभाय प्राणप्रियाय स्वाहा श्री शंकर महाराजाय नमो नमः. हा इतका साधा आणि सोपा तारक मंत्र शंकर महाराजांचा आहे. तसेच शंकर अष्टक हेही शंकर महाराजांचं खूप सुंदर आहे. नाही म्हणायला जमलं तर शंकर अष्टक मोबाईलवरती लावून द्या, अतिशय सुंदर वाटतं ऐकायला, मन प्रसन्न होऊन जातं त्याने. शंकर महाराजांची उपासना मठात म्हणजेच मठात जाऊन करण्यासारखी असेल तर दुर्गाष्टमीला शंकर महाराजांच्या मठामध्ये ब सॉरी शंकर गीतेचं पारायण होतं. शंकर मा शंकर मठात ध्यान मंदिर आहे, त्या ध्यान मंदिरात पारायण घेतले जाते, केले जाते, ध्यानधारणा केली जाते. शंकर महाराजांच्या खूप अशा अवघड कुठल्या सेवा नाहीच आहेत, कारण का शंकर महाराजांनी एवढं अवघड आयुष्य करून ठेवलेलेच नाही आहे. शंकर महाराज जसे दिसतात तसे नाही आहेत, त्यांना समजणं खरंच खूप सोपं आहे. लोकांनी उगाचच शंकर महाराज सिगारेट पितात, दारू पितात ह्या गोष्टींचा अवडंबर माजवलं होतं. पण माहिती आहे का शंकर महाराज सिगारेट का पितात?
शंकर महाराजांना अजूनही सिगारेट दाखवले जाते. त्यामागचं कारण, ज्या सिगारेट शंकर महाराज पेटवायचे त्यातून आपले प्रारब्ध त्या धुरावाटे निघून जायचे. आजही बरेच भक्त ती धारणा ठेवून शंकर मठामध्ये सिगारेट दाखवतात. त्या धुरामार्फत आपले प्रारब्ध धुरा धुरामार्फत आपले प्रारब्ध घालून देतात. स्त्रियांना ह्याची परवानगी नाही आहे. ज्या स्त्रियांना हे करता येत नाही त्या स्त्रियांसाठी माझ्या गुरूंनी एक साधा सोपा उपाय सांगितला. म्हणजे आपण सिगारेट दाखवू शकत नाही ना शंकर महाराजांना, पण तिथे एक आपण काडीपेटी ठेवू शकतो. ज्यांना कोणाला त्यावेळेला सिगारेट लावायला काडीपेटी मिळत नसेल तर ती काडी उपयोगात आणली जाते. त्यामार्फत का होईना आपले जे काही प्रारब्धाचे भोग असतील ते कमी होण्यास नक्की मदत होईल. आहे ना हा खूप साधा सोपा उपाय स्त्रियांसाठी. त्यामुळे ज्यांना जमेल त्यांनी नक्कीच शंकर मठात स्त्रियांनी काडीपेटी नक्कीच ठेवून यावी. लोक म्हणतात शंकर महाराज दारू पित होते, महादेवही दारू पितात, गांजे ओढतात, पण महादेवांनी विष पिलं होतं तर आपण सामान्य माणसं विष ग्रहण करू शकतो का? नाही ना. त्या संतांची, देवांची कुंडलिनी शक्ती एवढी जागृत असते, आपण सामान्य व्यक्ती तेवढ्या नाही आहेत त्या पात्रतेच्या. त्यामुळे ह्या संतांशी आपण ह्या गोष्टींशी बरोबरी करण्याचा काही अर्थच नाही आहे ना. असं शंकर महाराजांच्या उपासनेविषयी आपण बोलतोय. शंकर महाराजांच्या शंकर गीता, शंकर तारक मंत्र, शंकर अष्टक, शंकर स्तवन हे असे छोटे साधे सेवा आहेत, उपासना आहेत, ह्या नक्की करून बघा. आणि शंकर गीतेचं तर पारा पारायण केलं तर नक्की करा. महाराजांना काही विशेष आवडत नाही, काही मोठा नैवेद्य लागत नाही. शंकर महाराजांना फक्त खिचडी, कांदा भजी आणि चहा. चहा तर महाराजांचा अत्यंत प्रिय. शंकर महाराजांना चहा खूप प्रिय होता, त्यांना फार आवडत होता. त्याच्यामुळे तुम्ही फक्त कपभर चहा जरी तिथे ठेवला तरी शंकर महाराज प्रसन्न होणारे आहेत. इतके हे साधे सोपे शंकर महाराज आहेत. शंकर महाराज नेहमी सांगतात की अरे तुम्ही मला नका जपू, तुम्ही माझ्या गुरूंना म्हणजेच स्वामी समर्थांना जपा. तुम्ही त्यांचा जप करा, मी तुम्हाला जपेल. त्यांनी स्वतःची कुठलीच अशी साधना सांगितली नाही की तुम्ही माझं हे करा, तुम्ही फक्त माझ्या गुरूंचं करा, स्वामी समर्थांचं करा. स्वामी समर्थ ही त्यांची आईच होते. आणि शंकर महाराजांनी ज्ञानेश्वरी आणि दासबोध या दोन ग्रंथांचं पठण करायला सांगितले, पारायण करायला सांगितले.
त्याप्रमाणे ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्कीच दासबोध आणि ज्ञानेश्वरीचं पठण करावं किंवा पारायण करावं. असे हे साधे सोपे शंकर महाराज आहेत. त्यांची विशेष अशी कुठली सेवा किंवा नियम अटी लागून करणारी सेवा अशी नाही आहे. पण हो, दुर्गाष्टमीच्या दिवशी शंकर मठामध्ये धनकवडी येथील बरेचसे उपक्रम शंकर महाराजांच्या मठात राबवले जातात. तिथे बालसेवा मंदिर आहे. रक्तदान शिबिर दुर्गाष्टमीच्या दिवशी केले जाते. खूप साऱ्या गोष्टी तिथे समाजसेवा म्हणून केल्या जातात. आणि दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत जो कोणी भक्त येईल त्यांना महाप्रसादाचं म्हणजेच खिचडीचा प्रसाद, कधी खिचडी, कधी गोड भात, कधी उपमा याचं वाटप असतं. अतिशय सुंदर असा शंकर महाराजांचा मठ आहे. अतिशय प्रसन्न असा मठ आहे शंकर महाराजांचा. जो कोणी तिथे पहिल्यांदा जाईल ना तो नक्कीच पुन्हा पुन्हा तिथे जाण्यासाठी तळमळत राहील. आणि जेव्हा महाराजांच्या पादुकांवरती डोकं ठेवलं जाईल ना, त्यातून येणाऱ्या चैतन्य लहरी संपूर्ण शरीरात जाणवतात. इतकं सुंदर महाराजांचं अस्तित्व आहे. अजूनही भक्तांची धारणा आहे की शंकर महाराज हे तिथे आहेत आणि आहेतच. शंकर महाराजांचं अस्तित्व जाणवतं. महाराजांची जर आज्ञा झाली ना तर त्यांचं झा झालेलं दर्शन, त्यांचा अनुभव मी नक्कीच सांगेल. फक्त महाराजांची या आज्ञा यायला हवी. ती आली की मी तो अनुभव नक्कीच सांगेल. इतके सुंदर शंकर महाराज आहे. तुम्ही जाऊन त्यांच्या पुढे एकदा तुमच्या मनातील व्यथा, खंत सांगा. फक्त एकदा त्यांना आई म्हणून सांगा. नाही ना शंकर महाराजांनी तुम्हाला अनुभव दिला तर सा मला सांगा. नक्की देतात शंकर महाराज हा अनुभव. स्वतःचा अनुभव आहे हा माझा. शंकर महाराज नक्की भेटीस येतात आणि नक्की मदत करतात. असे हे अष्टावक्र शंकर महाराज यांची साधना खूप साधी सोपी आहे. न काही जमलं नाही ना तर नुसतं जय शंकर एवढं म्हणालात तरी खूप आहे. महाराजांपर्यंत साध नक्की जाते. फक्त काय विश्वास आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. आणि हो, आपले कर्म, आपले कर्म खूप प्रामाणिक असायला हवेत. कोणालाही नाही घाबरला तरी चालेल, पण आपल्या कर्माला नक्की घाबरावं. कारण का देव फक्त आपले कर्म बघतो. त्यामुळे आपले कर्म खूप प्रामाणिक असावेत. देव मदतीला नक्कीच धावून येतात आणि शंकर महाराज स्वामी समर्थ तर नक्कीच धावून येतात. काही नको शंकर बाबा, फक्त हाकेला हाक द्या. प्रयत्न मी करेन, माझ्या प्रयत्नांना फक्त साथ द्या. श्री स्वामी समर्थ. जय शंकर. अशक्य हे शक्य करतील स्वामी.